काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
लग्नासारख्या कार्यक्रमात उपस्थितांचे सत्कार ही अनिवार्य गोष्ट ठरली आहे. यासाठी वधू आणि वर या दोनही परिवारांकडून मोठा खर्च केला जातो. या अनावश्यक खर्च आणि परंपरेला फाटा देत संगमनेर येथील उद्योजक वाल्मिक चौधरी यांनी विनोद जाधव या आपल्या भाच्याच्या लग्नामध्ये पुस्तक भेट देऊन नव्या परंपरेची वाट निर्माण केली आहे आणि त्यांनी सुरू केलेल्या या पायंड्याचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. अकोले तालुक्यातील विनोद जाधव यांचा विवाह संगमनेरातील बाळासाहेब म्हस्के यांची कन्या ऐश्वर्या हिच्याबरोबर झाला. यावेळी आलेल्या मान्यवरांना शाल, टोपी, टॉवेल यासारख्या पारंपरिक वस्तू देऊन त्यांचा सन्मान न करता त्यांनी सुमारे एक हजाराहून अधिक लोकांना संदीप वाघचौरे यांनी लिहिलेल्या आणि चपराक प्रकाशनानं प्रकाशित केलेल्या शोध शिक्षणाचा या अडीचशे रुपये किमतीच्या पुस्तकाची भेट दिली आहे. यामुळं उपयोगात न येणाऱ्या आणि पैसा वाया जाणाऱ्या परंपरेपेक्षा उपस्थित आप्तेष्ट आणि नातेवाईकांना पुस्तक भेट दिल्यामुळं अनेकांनी त्यांच्या या उपक्रमाचं कौतुक केलंय.
शोध शिक्षणाचा या जे कृष्णमूर्ती यांच्या विचाराशी आणि वर्तमानकालीन शिक्षणाशी काही नातं सांगणारा जो विचार आहे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न या पुस्तकामध्ये करण्यात आला आहे. आज त्याचा एका अर्थानं औपचारिक प्रकाशनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. पण आपल्या साऱ्या परंपरा ज्या आहेत, आपल्या ज्या रूढी आहेत, त्या सर्व रूढी आणि परंपराचा आपण जेव्हा विचार करत असतो तेव्हा साधारणपणे या रूढींचा पुनर्विचार करण्याची वेळ सातत्यानं येत असते. पण दुर्दैवानं आपण अशा परंपरा रूढींचा विचार करत नाही आणि त्यामुळे समाज आणखी मागे जातो का असे एक प्रश्न असतो. पण आज या ठिकाणी वाल्मिकराव चौधरी यांच्या भाच्याच्या लग्नाच्या निमित्तानं त्यांनी शाल, श्रीफळ, टावेल टोपी असा खर्च करण्यापेक्षा येणाऱ्या प्रत्येकाच्या हाती एक पुस्तक द्यावं अशी एक संकल्पना त्यांनी मांडली आणि या संकल्पनेसाठी त्यांनी जाणीवपूर्वक या पुस्तकाचा विचार केला. आज हे पुस्तक या ठिकाणी आलेल्या प्रत्येक उपस्थित मान्यवराला मिळणार आहेत. एक हजारपेक्षा अधिक प्रती त्यांनी आज देण्याचा निर्णय घेतला आहे. मला असं वाटतं की अलीकडे एक वाचन संस्कृती कमी होते आहे असं आपण एकीकडे म्हणतो आहोत आणि अशा वाचन संस्कृतीची वृद्धी करण्यासाठी अशा प्रकारचे लोक जेव्हा पुढे येतात, एखादा उद्योजक जेव्हा पुढे येतो तेव्हा ते अत्यंत कौतुकास्पद आहेत. आपण अलीकडे बघतो आहोत की आपण जेव्हा टॉवेल टोपी घेऊन सन्मान करत असतो तेव्हा ते जो देतो त्यालाही माहीत असतं याचा काही उपयोग नाही आहे आणि जो घेतो त्यालाही माहीत असतं याचा काहीच उपयोग नाही आहे, आहे त्या ठिकाणी ठेवून जातात तर पैसा खर्च होतो. यापेक्षा अशा प्रकारची एखादी परंपरा जर नव्यानं पाऊलवाट म्हणून निर्माण होत असेल तर हिचं आपण सर्वांनी स्वागत केलं पाहिजे. ही पाऊलवाट निर्माण करणाऱ्या वाल्मिकरावांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. या सर्व प्रक्रियेमध्ये सिनूचे संपादक गोरक्षनाथ मदने, बाळासाहेब गडाख या सर्वांनीच अत्यंत मोलाचं योगदान दिलं आहे आणि ह्या नव्या पाऊलवाटा निर्माण करण्याचा जो प्रयत्न होतोय या प्रयत्नाचे एक पांथस्थ म्हणून आज प्रयत्न आम्हाला सर्वांना करता येतोय.
सत्कारांना वाटावे पाहुण्यांना पुस्तक भेट स्वरूपात देण्याची संकल्पना या ठिकाणी राबवलेली आहे. आणि संदीप वाकचौरे सर यांच्या लिखित शोध शिक्षणाचा या पुस्तकाचं भेट आपण त्या ठिकाणी देणार आहोत. शिक्षणावरती विविध शिक्षणाबद्दलचे विविध विचार त्यांनी त्या पुस्तकामध्ये मांडले. आजच्या शिक्षणावरचे आणि भविष्यात कसं शिक्षण असलं पाहिजे यावर त्यांनी त्याचे विचार मांडलेले आहेत. आणि नक्कीच हे पुस्तक आपल्या सर्वांना आणि समाजाला एक दिशादर्शक असे पुस्तक असणार आहे. आणि हा जो उपक्रम ज्यांनी राबवलेला आहे ते आमचे मित्र वाल्मिकजी चौधरी, सी न्यूजचे संपादक मदने साहेब, गोरक्ष मदने साहेब, या सर्वांचं मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो की खूप सुंदर उपक्रम आपण सर्वांनी या ठिकाणी राबवला. पुन्हा एकदा या वधूवरांना त्यांच्या भावी जीवनासाठी शुभेच्छा या ठिकाणी देतो.
लग्न समारंभाच्या निमित्तानं यासारखे उपक्रम आयोजित करून बहुजन समाजाच्या शहाणपण विकास प्रक्रियेत हातभार लागला तर समाजाची उन्नती साधणं शक्य होणार आहे. त्यामुळं या वाटा चालण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करण्याची गरज असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.